नमस्कार, अ, मी अक्षय बंड, कृषी व्यवस्थापन या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो.
नमस्कार.
तर आज आपण सिमिनिस अ, यांचा घेवडा याच्यामध्ये आलेला आहे. तर प्लॉट तुम्ही बघू शकता, एक नंबर वाढ वगैरे, ग्रोथ वगैरे पूर्ण झालेली आहे. तर आपण दादासोबत पुढचं डिस्कशन करू. दादा नमस्कार, आपलं नाव काय म्हटलं?
नमस्कार. दत्तात्रय निवृत्ती खालकर.
अच्छा, तर आता ह्या प्लॉटला ज्यावेळेस आपल्याला थंडी पडली होती आणि वाढ होत नव्हती, तर तेव्हा आपण ड्रिपने तुम्हाला मायक्रोबियन रिकमेंडेशन केलं होतं.
मायक्रो हां.
तर ह्या प्रोडक्टचे तुम्हाला काय फरक वाटला, काय फायदा वाटला?
पानांची विगर आणि कळीची संख्या जास्त वाटली, त्यानंतर मुळींची संख्या पण जास्त वाटली, विगर पण वाढली त्यांनी झाडांना.
अच्छा, आणि झाडाचं वाढ वगैरे कसं काय वाटली?
वाढ एकदम अगदी झपाट्यानं वाढ झाली त्याची ते लावल्यानंतर, हो टा- दिल्यानंतर.
ओ, हां हां हां.
त्याच्या अगोदर आम्ही कारल्याला पण अं, वापरून वापरून बघितलं तर कारल्याची रिझल्ट पाहूनच आम्ही घेवड्याला पण वापरलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कारल्याला आधी वापरलं तुम्ही, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले, नंतर तुम्ही आता या प्लॉटला परत वापरलंय.
हम्म. हो, अगोदर कारल्याला वापरलं म्हणून आम्ही परत याला हो घेवड्याला वापरलं आम्ही. हा.
अच्छा, म्हणजे काय,
फुलकळीला पण चांगले आणि विगरला पण चांगले, शेंडा पण एकदम असा तंतोतंत चालू आहे एकदम त्याचा.
ठीक, धन्यवाद.